जामखेड तालुक्यातील डोणगाव या ठिकाणी लोकशाहीर साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. जामखेड तालुक्यातील डोणगाव येथे साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आधुनिक लहुजी सेनेचे संस्थापक अध्यक्ष नागिनी कांबळे यांची हलगी आणि फटाक्यांच्या आतिषबाजीनं मिरवणूक काढत जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आधुनिक लहुजी सेनेचे राज्य प्रवक्ते लक्ष्मण क्षीरसागर यांनी आण्णाभाऊ साठे यांच्यावर मनोगत व्यक्त केलं. आण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आलेले प्रमुख पाहुणे भैया कांबळे, भगवान भोसले, अनिल कांबळे, जालिंदर गायकवाड, पवन अडागळे, प्रदीप खवळे, शिवाजी साठे, आस्तिक डाडर, आजीनाथ कसबे, मनोज डाडर, बाळासाहेब शिंदे, डोणगावचे सरपंच अमोल यादव, पोलीस पाटील बिभीषण यादव, खंडू मोरे, अमोल यादव, वैभव यादव, माऊली साळवान यांच्यासह ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन आधुनिक लहुजी सेनेचे जिल्हा कार्याध्यक्ष पोपटराव फुले यांनी केलं होतं.
आज साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जय यांची एकशे चारवी जयंती डोणगाव येथे साजरी झालेली असून या कार्यक्रमाचे अध्यक्ष आधुनिक लहुजी सेनेच्या संस्थापक अध्यक्ष नगिनीताई कांबळे, राज्य प्रवक्ते लक्ष्मणभाऊ क्षीरसागर व भैया कांबळे, त्याचबरोबर तालुक्यातील मान्यवर, राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, गाव पं डोणगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थ व बंधू भगिनी उपस्थित होते. साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंनी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभा करून आपल्या शाहिरीच्या कलेच्या माध्यमातून शोषित कष्टकरी दलित समाजाला न्याय देण्याचं काम केलं. अशा अण्णाभाऊंचे विचार घेऊन प्रत्येक गावाने जयंती साजरी करावी अशी मी जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण ज्यांनी या समाजाला विचार दिलेले असतील, जे व्यक्ती विचाराने उच्च असतील, त्यांचे विचार हे कुठली तरी क्रांती घडवणारे असतील, अशाच अशाच माणसांच्या किंवा अशाच व्यक्तींच्या आपण जयंत्या पुण्यतिथ्या अशा साजरे करत असतो. त्यापैकी अतिशय असामान्य व्यक्तिमत्व असलेले आण्णाभाऊ साठे हे.
अवघ्या दीड दिवसाचं शिक्षण घेतलेले, परंतु अख्ख्या दीड दिवसाचं शिक्षण घेणारा माणूस पूर्ण एखादं विद्यापीठ होतो, हे फार महत्वाचं आहे. कारण त्यांच्या लेखनाचा जर आपण विचार केला तर मला नाही वाटत की कोणता पीएच डी वगैरे अजून पुढे काही केलेला माणूस असेल त्याला सुद्धा ते शक्य झालं नसतं. तर ह्याला काही कारण असतात, कारण कारण ही कोणत्याही गोष्टीला कारण काही कारण घडलं तर कारण एखादं मोठं असेल तर महायुद्ध होतं, पण त्यात परिणाम वेगळा असतो, तसं नाही. तर विचारवंतांना सामाजिक विषमतेत ज्यावेळेस हे शाळेत जात होते त्यावेळेस सामाजिक विषमता ही फार मोठी होती. म्हणजे त्या वेळच्या समाजाच्या परिस्थितीचा जर आपण विचार केला तर फार मोठी दोन्ही समाजामध्ये दरी होती आणि त्यातून शिक्षण देणारे गुरुजी यांनीही त्यात विषमता केल्याचं दिसल्यानंतर दीड दिवसात शाळा सोडणारा हा माणूस, परंतु मनात एक खून गाठ बांधली की आपण समाजाचं काहीतरी केलं पाहिजे, कमीत कमी समाजाचं दुःख हे विषमता असेल, ही विषमता आपण नक्कीच कुठंतरी विशीला टांगली पाहिजे, म्हणजे सगळ्यांना दिसेल काय चाललंय आणि काय झालं पाहिजे. म्हणून समाजाच्या समानतेसाठी अनेक वर्ष त्यांनी काम केलं. त्याचप्रमाणे समाजामध्ये जे महत्वाचे प्रश्न असतील, म्हणजे अखंड महाराष्ट्राचं स्वप्न जरी असेल तरी अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी ह्या समाजाच्या पुढे आणून त्याला कठोरपणे त्या टिकवण्यासाठी विरोध करणारे करण्याचं काम ह्या अण्णाभाऊ साठेंनी केलेलं आहे.
मग त्या वर्ण व्यवस्थेमध्ये कोण? ब्राह्मण एक नंबरला, मग क्षत्रिय दोन नंबरला, वैश्य तीन नंबरला, मग आपण शूद्र चार नंबरला. त्या शूद्रामध्ये देखील अतिशूद्र होते. शूद्रांनी काय करायचं? यांची सगळ्यांची कामं करायची. त्यावेळेस उच्च वर्ण समजला जाणाऱ्या समाजाचं घर शूद्रांनी बांधायचं. घर बांधायला चालते, गवंडी चालतो आमचा, मिस्त्री चालतो, वर्कर तो काय त्याला बिगारी चालतो. घर बांधताना घर बांधणाऱ्याला घरात यायला मात्र चालत नाही, त्यांना विटाळ होतो.
पद्धत त्यांची, त्यांच्या सोयीसाठी त्यांनी धर्मव्यवस्था आणली. परंतु पुढं काय झालं, समाजामध्ये अशा महापुरुषांच्या जयंती साजरी होत असताना अशा व्यासपीठावरून मानवतावादी हा विचार सांगण्याचा प्रयत्न केला. शिक्षणाची नाळ कुणी धरली आणि तसा समाज जागृत झाला शिक्षणाच्या माध्यमातून. मग हळूहळू हळूहळू तुमची वर्णव्यवस्था लुप्त होत गेली. वर्णव्यवस्था जशी संपत गेली तशी जात व्यवस्था या देशामध्ये परत उभी राहिली. जात इतकी कणखर आपल्याला चिटकली ना, असं जन्माच्या अगोदर जातीचं लेबल घेऊन येते ते आईच्या गर्भातलं बाळ, आणि मेल्यानंतर देखील जातीचं लेबलच सोबत घेऊन जाते. इतकी विचित्र पद्धतीनं जात आपल्याला चिटकलेली आहे. जात कधी मरणार आहे का? आज गणित सगळे कुठे आहेत? जातीवरचे आहेत. म्हणूनच गेल्या दोन दशकामध्ये, गेल्या वीस वर्षामध्ये अशाच एका छोट्याशा मांगोडामध्ये जन्म घेणाऱ्या आधुनिक फकीरा सोमनाथ भाऊ कांबळे साहेबांनी सांगितलं होतं, जात मजबूत करा. आणि जात मजबूत करण्यासाठीच म्हणून दोन हजार तीन साली सामाजिक चळवळीमध्ये कामाला सुरुवात भाऊंनी केली. तेव्हापासून आजपर्यंत सामाजिक चळवळीमध्ये त्यांच्याशी एकनिष्ठपणे काम करतोय. भाऊंनी काम काय केलं साहेब? वीस वर्षापूर्वी मी जर कुणाला भेटलो या डोणगाव मध्ये येऊन, मी काय म्हणायचो? नमस्कार, राम राम, बरोबर ना म्हणतात ना. आता आपण काय
सावित्री मातेला शिक्षण शिकवण्यासाठी जात असताना गावगुंडाकडून जो विरोध व्हायचा त्या विरोधाला छातीठोकपणे लहुजी बाबांनी सामोरे गेले आणि ज्योतिबा फुलेंना सांगितलं की मी तिचा भाऊ आहे, मी तिचा बाप आहे आणि मी तिच्या सदैव सोबत आहे. जर असेल कुणामध्ये ताकद तर माझ्याशी सामना आहे. ह्या वाक्यावरती लहुजी बाबांच्या ह्या एका वाक्यावरती गावगुंडांच्या लक्षात आलं की ज्या माणसाने दांडपट्टा चालवलाय, ज्या माणसाने अनेक क्रांतीवीर घडवलेत, अशाच्या जर आपण नादाला लागलो तर आपलं काय खरं नाही. म्हणून त्या काळामध्ये सावित्री मातेला असेल, आणखी क्रांतीवीर घडवले, असा खूप मोठा इतिहास आहे लहुजी बाबांचा. पण लहुजी बाबा असतील, अण्णाभाऊ साठे असतील, यांच्या इतिहासाची प्रेरणा घेऊन आज मातंग समाजामधल्या अनेक युवकांनी त्यांच्या पावलावरती पाऊल टाकून अनेक काही उद्योग व्यवसाय केला पाहिजे, कुणी शिकलं पाहिजे. शिक्षणाच्या माध्यमातून असेल किंवा उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून असेल किंवा राजकारणाच्या माध्यमातून प्रत्येकाने सक्षमपणे उभं राहिलं पाहिजे. हा संदेश सोमनाथभाऊ कांबळे साहेबांचाच होता. सोमनाथभाऊ कांबळे साहेबांनी अविरतपणे वीस वर्ष समाजाचं काम केलं. त्याच्यामध्ये दिवस रात्र जेवण पाणी या कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता त्यांनी फक्त आणि फक्त समाजाचंच काम केलं. कारण त्यांनी लहान असतानाच त्यांचे वडील वारलेले, त्यांनी तो संघर्ष करत करत मोठ लहानाचे मोठे झालेले. तीच दुर्व्यवस्था ही आपल्या मातंग समाजाची होती. ही व्यवस्था बदलण्यासाठी किंवा मातंग समाजाला सक्षम करण्यासाठी मग ती राजकीय दृष्ट्या असेल, आर्थिक दृष्ट्या असेल, सामाजिक असेल किंवा शैक्षणिक असेल, हा माझा मातंग समाज सक्षम झाला पाहिजे ह्यासाठी सोमनाथ भाऊंनी दिवस रात्र काम केलं. परंतु त्या कामाला अशी काही गती मिळत मिळत अशी भरारी घेत घेत सोमनाथ भाऊंनी पार समाजाच्या तळागाळामधल्या प्रत्येक मातंग समाजाच्या युवकांच्या गळ्यातले ताईत झाले. परंतु म्हणतात ना, ज्या गोष्टी माणसाला आवडत नाही त्या त्याच काही गोष्टी देवाला पण आवडत नाही त्या, आणि तसाच काहीतरी एक घाला देवाने आपल्यावरती घातला आणि सोमनाथ भाऊ कांबळे साहेब आपल्याला सर्वांना सोडून गेले. मी वीस वर्ष त्यांचा संघर्ष खूप जवळून पाहिला होता माझ्या बंधूंनो भगिनींनो. माझं माहेर सासर माझं आजोळे काटगावच आहे. मी सोमनाथ भाऊनी टोपल्यावरती नाही का डोक्यावरती टोपले ठेवून त्याच्यामध्ये अण्णाभाऊचा फोटो ठेवून त्या टोपल्याला हार घालून जयंती केलेली पाहिली मी. लहानपणापासून त्यांना समाजाची आवड, तसं कार्य केलेले सोमनाथ भाऊ अचानकपणे गेल्यानंतर जो समाज त्यांच्यावरती डिपेंड होता, ज्या समाजांना वाटायचं की सोमनाथ भाऊ माझे आई बाप भाऊ बहीण आहे, माझ्यासाठी सर्वस्व आहे, अशा समाजावरती जो काही दुःखाचा डोंगर कोसळला होता तसाच दुःखाचा डोंगर माझ्यावरतीही कोसळला होता.
प्रतिनिधी Sameer Shaikh, news today twenty four, Jamkhed, Ahmednagar.